नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे वांझोळी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक 13 मे 2025 रोजी भैरवनाथ देवाच्या निमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय आणि या मैदानामध्ये 6 बक्षिसं पहिले आहेत, 51, 31, 21, 11, 7, 5 आणि क्वार्टर फायनल आहे आणि मेगा फायनल म्हणजे जे सेमीला 3 नंबरला गाडी उतरणार त्यांना या ठिकाणी 1000 रुपये आणि मानाची ढाल देऊन सन्मानित केलं जाणार आहे. सुंदर असं नियोजन आहे. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. फाटी गेल्या वर्षीच रान आहे, वांझोळी गावाच्या वरच्या बाजूला जे रान आहे, गेल्या वर्षी मैदान झालं तिथंच. यात्रा कमिटी या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ वांझोळीकर उपस्थित आहे, जाधवमाळा. जाणून घेऊ कसं नियोजन आहे. या. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ जाधवमाळा वांझोळीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे 13 मे आदत बैल मैदान. पांडा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सालाबाद प्रमाणे या वर्षी मैदान आहे, कसं नियोजन आहे?
जरा नियोजन जरा वेगळंच आहे, कारण की सगळीकडे सेमी फायनल असतो, 2 नंबरला उतरेल त्याला बक्षीस असतं, पण आपल्याकडे असं कसं केलंय की जो 3 नंबरला उतरेल त्याला सुद्धा बक्षीस ठेवलेलं आहे.
मित्रांनो, हा, चांगलं नियोजन केले.
मेगा फायनल.
आता पहिली 6 बक्षीस आहेत फायनलची, क्वार्टर फायनलची 6 बक्षीस आहेत, म्हणजे सेमीला 2 नंबर उतरणार गाडी आणि सेमीला जी 3 नंबरला गाडी उतरणार आहे त्यांना सुद्धा 1-1 हजार रुपये आणि डाली देणार, डाली देऊन सन्मान केलं जाणार आहे.
ढाल.
म्हणजे 6 6 12 6 18, 18 दोन्ही 36, 36 बैलांना गुलाल भेटणार आहे.
18.
एक चांगलं नियोजन आहे. बक्षीस कमी असू द्या पण नियोजन खूप चांगलं आहे. एक मानाचा गुलाल किंवा ढाल आणि बक्षीस, क्वार्टर फायनल आहे आणि मेगा फायनल आहे. पण पांडा, आपलं मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटने नियमानुसार होणार.
हा, संघटना अखिल भारतीय बैलगाडा संघटनेमध्ये.
ओळख वशीला काय पाहुणरावळा गावची गाडी?
तसलं गावचं
गावचं नाव पडतच नाही गाडी मुळात.
पहिल्यापासून नियमच आहे.
दुसरं काय असं म्हणजे पाहुणा रावळा किंवा कोण
तसलं ओळख तसलं काय चालणारच नाही.
गाडी कमी जास्त आली बक्षीस सगळे दिले जाणार का?
सगळं रितसर प्रमाणे.
मित्रांनो, आता मला वाटतं चौथं वर्ष आहे, चौथं वर्ष आहे नाही?
आता चौथं नाही, आता आम्हाला
नाही नाही, बंदीनंतरच.
बंदीनंतरच, हा अगोदर जुने आहेत की, पण बंदीनंतर मित्रांनो पहिली दोन मैदान तिकडे झाली, गेल्या वर्षी इथं आणि या वर्षी इथं आहे. आणि प्रत्येक वर्षी मैदानाचं बक्षीस कुठल्या प्रकारे कमी दिलं जात नाही, कारण आम्ही स्वतः असतो. गेल्या वर्षी आता मंदिरात दिलेलं सगळी बक्षीस रिसरली जातात, गाडी कमी उद्या जास्त उद्या तसलं काय नाही, नावासाठी मैदान असतं. बरं, आपल्या इथं मग आता फाटीचा पल्ला किती आपले?
800 850.
850 फूट.
850 फूट.
850.
850 फूट पल्ला आहे मित्रांनो. पुढं थांबायला का आजूबाजूला विराड काय?
तसलं काय नाही, किती मोकळंच पटांगण आहे सगळं.
नक्कीच मित्रांनो, फाटी गेल्या वर्षीच आपण माहिती आहे आपल्याला, पुढच्या बाजूला कुठली अडचण नाही, आजूबाजूला कुठं काय विहीर वगैरे नाही, मालरा नाही. बैलगाडी मालकांना काय सांगाल पांडा ऑनलाईन नोंदणी संदर्भात?
ऑनलाईन नोंदणी चालू झालेली आहे. होता होईल एवढी जास्त नोंद कराय, लवकरात लवकर सकाळी लवकर मैदान चालू करणार.
मैदान सकाळी लवकर करताय. सकाळी 11 पर्यंत मैदानात नोंद घेतली जाईल.
नक्कीच. मित्रांनो, ते काय आता यात्रा आपल्या प्रत्येक मैदानावरती आहेच, कारण आता ऑनलाईन नोंदणी तेवढी होत नाही प्लॉट काढायसारखी.
होत नाही.
तर मित्रांनो, जे बैलगाडी मालक वांझोळी मैदानाला 13 मेला आदत बैल मैदानाला पळणार आहेत, त्या बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून घ्या. नाव नोंदणी सुरू झाली आहे. फक्त वेळेत नोंद करा, जेणेकरून कमिटीलाही सोपं जातं मैदान चालू करा. आणि आता जरा एक 2-3 दिवस झाला आपण बघतोय वातावरणामध्ये पण बराचसा बदल निर्माण होतोय. काय काय ठिकाणी बराच भरपूर पावसाचं प्रमाण आहे. अजून आपल्याकडे काय तसा पाऊस नाही इथं, परंतु वातावरणामध्ये गारवा आहे, त्यामुळे पावसाची पण शक्यता होऊ शकते मागं पुढं किंवा दुपारनंतर सकाळचं. त्यामुळं सर्वांनी वेळेत या वेळेत नोंद करा, जेणेकरून मैदान संपन्न करता येईल. बरं, बाकी मैदानात पाण्याची सोय वगैरे बैलांचं जनावरांचं?
सगळं सगळं आहे.
दुसरी गोष्ट, नियमानुसार आपलं मैदान आहे, जे सगळे नियम, खाली सुट्टीला सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे, कॅमेरा.
हो, खाली पट्टी आहे, कॅमेरा आहे.
कॅमेरा.
मित्रांनो, जे नियम आहेत आता आपले रोजच्या मैदानात आपण बघत असतो, ते नियम सगळे इथं असणार आहेत. कुठल्या प्रकारे ओळख बसेल नाही कमिटीने सांगितले, पार्सलिटी होणार नाही, गावच्या गाडी नाव पळतच नाही पहिली गोष्ट. बैलगाडी मालकांना काय सांगाल पांडा?
बैलगाडी मालकांना काय, गाडी नोंद करून होता होईल एवढं लवकरात लवकर मैदान चालू करू आपण.
लवकर मैदान चालू होण्यासाठी.
नक्कीच मित्रांनो, बैलगाडी मालकांनी लक्षात घ्या, मैदानाची फक्त आता काय कमिटीने लवकरात लवकर सहकार्य करून मैदान लवकर चालू करावी इच्छा आहे. आपल्यासोबत सुनील जाधव आहे, त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ. सुनील, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आता यात्रेचं मैदान दरवर्षीचं कसं कसं नियोजन?
मैदान दरवर्षीपेक्षा थोडंसं वेगळं ठेवलेलं आहे.
हा,
बक्षीस 18 आहेत, मग 36 बैलांना गुलाल भेटणार.
नक्कीच.
आजकाल लोक पैशासाठी पळत नाहीत, बैलाला गुलालासाठी पळतात.
गुलालासाठी. बरोबर.
आणि महत्वाचं सर्वांना ढाली पण आहेत 18च्या 18. त्याच्यामुळे मैदान जर थोडंसं ह्या वर्षी वेगळ्या पद्धतीत आहे.
नक्कीच मित्रांनो, नियोजन चांगलं केलंय. बरं, बक्षीस रीतसर दिले जाणार सगळे, गाडी कमी होते जास्त,
बक्षीस जरी सर सर्व देणार. हो, गाडी कमी जरी आली जास्त आली तरी बक्षीस जे ठरलेलं आहे बॅनरवर टाकलेलं आहे ते बक्षीस नावासाठी.
मग थोडक्यात नावासाठी मैदान.
आपलं पारंपरिक मैदान आहे भैरवनाथ यात्रेचं, वैयक्तिक नाही, कोणाच्या वाढदिवसाचं नाही, काय नाही, त्याच्यामुळे इथं वशिलेबाजी काय नाही.
बरोबर.
जे आहे ते रीतसर.
जे आहे ते रीतसर.
निकाल वगैरे रीतसर दिला जाणार सगळे. मित्रांनो, मैदान रीतसर पारदर्शक आहे. गाडी कमी आली, जास्त आली, त्यांनी सांगितलं जे 18 बक्षीस दिलेत म्हणजे फायनल, क्वार्टर फायनल आणि मेगा फायनल सगळी बक्षीस आणि 18 आली म्हणजे एक चांगलं नियोजन आहे, सुंदर असं नियोजन आहे. बक्षिसाची संख्या जरी कमी असली तरी आयोजन चांगलं आहे. क्वार्टर फायनल ठेवलेला आहे आणि मेगा फायनल सुद्धा ठेवलेला आहे. आणि जसं सुनीलराव म्हणले की पैशासाठी नाही, गुलालासाठीच बैल मालकांची इच्छा असते गुलाल मिळावा. त्या अनुषंगानं 18 दुनी 36 बैलगाडी मालक या ठिकाणी गुलालात राहणार आहेत येत्या 13 तारखेला. माझी विनंती राहील बैलगाडी मालकांना की लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ वांजोळीकरांना सहकार्य करायचे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, मैदान सालाबाद प्रमाणे कसं नियोजन यंदा?
सालाबाद प्रमाणे याही वर्षी <clears throat> मैदानाचं आयोजन केलेलं आहे. तर नेहमीपेक्षा एक वेगळी संकल्पना, म्हणजे सगळ्याच्या विचारातून नवीन संकल्पनेचं मैदान आपण ठरवलेलं आहे. ह्याच्यात कसं केलं आहे की एकूण 18 बक्षिसं ठेवलेले आहेत. म्हणजे सेमीला 2 नंबरला येणाऱ्या गाड्यासनी त्यांचाही ढाल, त्यांचा एक क्वार्टर फायनल सेपरेट ठेवलेला आहे. आणि
सेमीला 3.
हा, सेमीला 3 नंबरला उतरणाऱ्या गाड्यांना त्यांचाही ढाल आणि बक्षीस देऊन योग्य सन्मान केला जाईल.
नक्कीच. बैलगाडी मालकांना काय सांगाल आता तुम्ही?
बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करून घ्यावी आणि आपल्या या मैदानाला त्यांचा सहभाग दाखवावा.
नक्कीच. मित्रांनो, आता बक्षीस ठिकाणी सुद्धा सांगितली, मी सुद्धा सुरुवातीला सांगितली, चांगलं नियोजन आहे. लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा आणि यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ वांजोळी यांना सहकार्य करायचे. मैदान नियमानुसार आहे, कुठली पार्सलिटी ओळख वशिला नाही. गाडी कमी आली, जास्त आली, बक्षीस दिले जाणार आहेत. मैदानामध्ये पाणी सोय असणार आहे. आजूबाजूला कुठं विहीर, खड्डा आड काय?
हा, नाही तसलं.
कॅनेल बिनल काय तसं?
नाही. नाही नाही तसलं काही.
धोकादायक काय आहे का?
नाही.
मित्रांनो, गेल्या वर्षीच फाटे आहे. पुढच्या बाजूला थांबाय जागा आहे. आजूबाजूला काय नव्यानं कुठं विहीर वगैरे काय झालेलं नाही, त्यामुळे कसली अडचण नाही. तरी येत्या 13 मेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून वांजुळी आदत बैल मैदानाची शोभा वाढवा एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं भैरवनाथाच्या नावाने चांगलं.
चांगलं. चांगलं.